प्रेक्षक मायबाप हो, सर्वांना आम्हा सर्वांकडून आदरपूर्वक नमस्कार. आज आपल्या समोर एक अतिशय आवडणाऱ्या पदार्थावर सात पात्री एकांकिका सादर होत आहे. नाव आहे चवदार चॉकलेट.
अगं दीपाताई, काल काय गंमत झाली माहितीये का? मी खाली खेळत होते, तेवढ्यातच मला एकदम खमंग वास आला. मी धावत घरी जाऊन बघते तर काय, आई मस्तपैकी कांद्याची भजी तळत होती.
होय ताई, तुला काल भज्यांचा वास येत होता, पण मला तर आता चॉकलेटचा वास येतोय.
हो, साकेत म्हणतो ते खरंच आहे, मला पण चॉकलेटचा वास येतोय.
अनुष्का, सांगून ठेवते हं तुला, चॉकलेटची आठवण काढून माझ्याकडून चॉकलेट उकळण्याचा प्रयत्न करू नकोस.
अगं खरंच येतोय मला चॉकलेटचा वास.
येणारच चॉकलेटचा वास. चॉकलेट मॅन तुमच्याशी भेटायला आल्यावर चॉकलेटचा वास नाही आला हे तर नवलच.
चॉकलेट मॅन असं कोणी असतो का? आम्ही तर कधी ऐकलंच नाही.
काय हरकत आहे, जसा सुपरमॅन असतो, स्पायडरमॅन असतो, तसा मी चॉकलेट मॅन.
ठीक आहे, असेल तू चॉकलेट मॅन, पण सुपरमॅन जोरदार डिस्क्या डिस्क्या करून लोकांना हसवतो. स्पायडरमॅन स्पायडर सारखा भिंतीवरती चढू शकतो, तसं तू काय करतोस?
मी सगळ्यांना चॉकलेट देतो.
अरे वा, चॉकलेट म्हणजे मजाच. चॉकलेट मला खूप आवडतं. पण चॉकलेट मॅन, चॉकलेट कशासाठी? आज तुझा वाढदिवस आहे की काय?
छे छे, माझा वाढदिवस तर अ, रोजच असतो, कारण लोकांच्या चॉकलेटच्या आवडीत रोजच वाढ होत असल्यामुळे माझा वाढदिवस रोजच असतो असं मला वाटतं.
अर्थात मी सगळ्यांना चॉकलेट वाटतो आणि चॉकलेट सोबतच चॉकलेटची माहितीही देतो आणि ही माहिती सुद्धा चॉकलेट एवढीच चवदार असते.
अरे वा, तसं असेल तर मला नक्कीच आवडेल चॉकलेटची माहिती ऐकायला. चॉकलेट म्हटलं की खरं तर मस्त चवीची आठवण येते. पण चॉकलेट मॅन, चॉकलेट सारखे इतके छान चवीच्या पदार्थाला हे ते चॉक म्हणजे खडूवर नाव कसे काय पडले असावा असा मला प्रश्न पडतो.
अरे ध्रुव, चॉकलेट मधलं चॉक आणि खडूचा काही संबंध नाही. चॉकलेट या शब्दाचा उगम दक्षिण अमेरिकेतल्या ॲझटेक या प्राचीन संस्कृतीतल्या नाहुअटल या भाषेत आहे. त्या भाषेत चोकोआ म्हणजे कोकोच्या बिया आणि लाटेल म्हणजे अन्न, आणि हे दोन्ही शब्द मिळून चॉकलेट हा शब्द बनला.
अरेच्छा, मला वाटायचं चॉकलेटचा शोध आधुनिक काळात असणार, पण तू म्हणतोस की चॉकलेट शब्दाचा उगमच मुळी प्राचीन संस्कृतीत आहे. म्हणजे लोकांना एवढं पूर्वीपासून चॉकलेट माहिती आहे?
तर मेक्सिकोतल्या तीन हजार वर्षांपूर्वीच्या ऑलमॅक्स या प्राचीन संस्कृतीत पण तेव्हा चॉकलेट बनवलं जायचं. एवढंच नाही तर त्यांना चॉकलेटचे आरोग्यदायी फायदेही माहीत होते, म्हणून त्यांनी चॉकलेटला दैवी अन्न असं नाव दिलं. आणि जीवशास्त्रज्ञांनीही कोकोच्या झाडाला थिओब्रोमा कोकोआ असं नाव दिलं आणि या नावाचा अर्थही देवाचं अन्न असाच होतो.
अरे वा, खाद्य जगातल्या सर्वव्यापी असणाऱ्या चॉकलेटला देवांचं अन्न म्हणणे हे सार्थकच आहे. कारण आपण चॉकलेट चॉकलेट म्हणून तर खातोच, तसाच त्याचा वापर गार पेय, गरम पेय, केक, बिस्किट यातही करतो. आपण चॉकलेट वेगवेगळ्या मिठाया आणि आईस्क्रीम बनवण्यासाठी पण त्याचा वापर करतो.
अगदी बरोबर आहे तुझं. वेगवेगळे पदार्थ बनवताना मी सुद्धा चॉकलेटचा भरपूर उपयोग करते. Chocolate cake, chocolate ice cream, chocolate barfi, chocolate milkshake, chocolate brownie अशा खूप गोष्टी बनवताना मी चॉकलेट अगदी सहजपणे वापरते. मस्त फ्लेवर येतो त्याने.
नेहाताई, मिल्कशेक, आईस्क्रीम पासून मिठाईपर्यंत यात आपण चॉकलेट वापरतो. याचं कारण आम्ही कोकोच्या बियांपासून पावडर तयार करतो आणि कोको पावडर आणि किंवा कोको बटर हे दोन्ही वेगवेगळ्या पदार्थात सहज विरघळतात. या हाच तर आहे चॉकलेटचा गुणधर्म. वेगवेगळ्या पदार्थात आम्ही चॉकलेट वापरतात.
पण हे कोको बटर काय असते?
अगं वैदेही, कोकोच्या बियांच्या तेलापासून बनवलेले बटर म्हणजेच कोको बटर होय. कोको बटरला कोकोचा वास आणि चव असतो. याचा वापर औषधांपासून ब्युटी प्रोडक्ट मध्ये कोकोची खुमारी आणण्यासाठी केला जातो.
चॉकलेटची सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे असं जिभेवर मस्त विरघळतं आणि त्याची चव तोंडभर पसरते.
इतर पदार्थांपेक्षा चॉकलेट हे जिभेवर सहज विरघळतं. याचं वैज्ञानिक कारण अगदी साधं आहे, कारण चॉकलेटचं वितळ बिंदू हे आपल्या शरीराच्या तापमानाचा आसपास असतो, जेणे की चॉकलेट खाल्ल्यानंतर ते जिभेवर सहज विरघळून आपल्याला तोंडभर चवीचा आनंद देतो. आणि पण त्याचमुळे या भारतसारख्या उष्ण हवामान असणाऱ्या देशामध्ये चॉकलेट हाताळणं हे खूप आव्हानात्मकही ठरतं,
ते कसं काय?
कारण तापमान आणि आर्द्रता हे दोन्ही गोष्टी चॉकलेटवर चटकन परिणाम करतात आणि पंधरा ते सतरा डिग्री सेल्सिअस व सध्या पन्नास टक्के आर्द्रता ही दोन्ही जोडी चॉकलेट साठवण्यासाठी अगदी आदर्श ठरते.
म्हणजे आपल्या इथल्या हवामानाचा विचार केला तर चॉकलेट फ्रीज मध्येच ठेवायला हवं.
बरोबर. चॉकलेट नुसतं फ्रीजमध्ये ठेवून चालत नाही. योग्य त्या आवरणाशिवाय जर चॉकलेट फ्रीजमध्ये ठेवलं तर तो सर्व आर्द्रता शोषून घेतो व त्याचा रंग बदलून किंचित व पांढरुकाही बनू शकतो. असं चॉकलेट खाणं अयोग्य ठरत नाही, पण ते तेवढंसं आकर्षकही दिसत नाही.
फ्रीज मध्ये चॉकलेट ठेवलं तर फ्रीज मधल्या इतर पदार्थांचा वास चॉकलेटला लागेल ना?
हो, बरोबर आहे. चॉकलेटला फ्रीज मधल्या इतर पदार्थांचा वास लागू शकतो. इतर पदार्थांचा वास लागून चॉकलेटचा स्वाद कमी होऊ नये म्हणून मी नेहमी चॉकलेट इतर पदार्थांपासून दूर ठेवते.
चॉकलेट फ्रीजमध्ये ठेवताना ते इतर पदा इतर पदार्थांपासून दूरच ठेवायला हवं, कारण योग्य योग्य त्या आवरणाशिवाय जर चॉकलेट फ्रीजमध्ये ठेवलं तर तो तर काय होणार की त्याचा तो सर्व आर्द्रता शोषून घेतो व त्याचा रंग बदलतो. म्हणून चॉकलेट हे चॉकलेट हे इतर पदार्थांपासून दूरच ठेवायला हवं.
एकूणच हे चॉकलेट म्हणजे अगदी नाजूक काम दिसतंय. मग गरजेनुसार चॉकलेट बनवण्यासाठी काही खास प्रक्रिया करावी लागते का?
बरोबर ओळखलंस तू अनुष्का. चॉकलेटचे वेगवेगळे प्रकार बनवण्यासाठी त्याच्या गुणधर्मांचा खूबीने वापर केलेला असतो. नक्की चॉकलेट कशासाठी वापरायचा आहे याप्रमाणे ते एका विशिष्ट तापमानाला आणून नंतर सावकाश थंड करावं लागतं. आणि चॉकलेट बनवण्याच्या या कलेत आणि यालाच आपण तापमानांतरण म्हणजे टेम्परिंग म्हणतो. चॉकलेट बनवण्याच्या कलेत टेम्परिंग म्हणजे तापमानांतरण ही अचूक जमणं ही ज्ञानबाची मेख आहे आणि हेही लक्षात ठेवलं पाहिजे.
चॉकलेट इतकं सावकाश का थंड करावं लागतं?
हो, तू तर नुसताच थंड आहे. अरे गंमत केली रे.
चॉकलेटचे वेगवेगळे प्रकारचे स्फटिक मना बनावेत म्हणून चॉकलेट सावकाश थंड करावं लागतं. गरम चॉकलेट थंड केल्याने त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे स्फटिक निर्माण होतात आणि काही स्फटिक तर इतके मोठे असतात की ते सहज डोळ्याने दिस- दिसू शकतात. असं चॉकलेट ठिसूळ बनतं व खाताना त्याच्या तोंडात भुगा होतो, म्हणून असं चॉकलेट लोकांचं फेवरेटही बनत नाही.
चॉकलेटची जर इतकी काळजी घ्यावी लागते तर केक व सजावटीसाठी वापरले जाणारं मऊ चॉकलेट, खाण्यासाठी बनवल्या जाणाऱ्या चॉकलेटच्या गोळ्या आणि आईस्क्रीम भोवतीचं कडक आवरण असे त्याचे वेगवेगळे प्रकार बनतात तरी कसे?
विशिष्ट तापमानाचा म्हणजे सतरा ते छत्तीस डिग्री सेल्सिअस यात वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेटचे सहा स्फटिक बनतात आणि प्रत्येक स्फटिकचे गुणधर्म वेगवेगळे असतात. जसं छत्तीस डिग्री सेल्सिअसला अति कडक व तोंडात न विरघळणार चॉ न विरघळणाऱ्या चॉकलेट आणि सतरा डिग्री सेल्सिअसला अति मऊ व पटकन चुरा होणारा चॉकलेट असं बनतात. आणि केकवर सजावट करण्यासाठी जो चॉकलेट वापरतात त्यात क्रीम मिसळलेली असते, म्हणून ते इतकं मऊ असतं.
पण चॉकलेटमुळे दात किडतात ना.
हो ध्रुव, म्हणून तू चॉकलेट खाऊच नको.
का? खाणार खाणारच.
खा बरं.
खावं पण किती खावं याचं प्रमाण मात्र असावं, कारण चॉकलेटमध्ये साखर असते आणि ही साखर आपल्या तोंडात जास्त वेळा राहिल्यामुळे चॉकलेटच्या तोंडातल्या जंतूंकडून या चॉकलेटचे विरघळण होते, वितळण होते आणि या चॉकलेटचा आम्ल तयार होतो आणि हे आम्ल आपल्या दातावरच्या असणारे संरक्षक आम्लात विरघळतं व त्यामुळे चॉकलेटच्या यासाला सुरुवात होते. म्हणूनच चॉकलेट हे अतिरेक न खाता त्याला जर योग्य प्रमाणात खाल्ले तर त्याचा उपयोग आपल्या आरोग्यासाठी होऊ शकतो.
कमाल आहे, चॉकलेट सारखा छान चवीचा पदार्थ आरोग्यासाठी उपयोगी आहे.
तर जास्त कोको असलेलं व कमी साखर असलेलं डार्क चॉकलेट हे तर अत्यंत उपयोगीदायक आहे. याच्यात लोह, तांबं, मॅग्नेशियम, मॅग्नीज यांसारख्या भरपूर खनिज असतात. शिवाय त्यातल्या अँटीऑक्सिडंटमुळे जंतूंच्या संसर्गाने व वेगवेगळ्या प्रकारच्या कर्करोगाने आपल्या शरीराला संरक्षण मिळते. म्हणून चॉकलेट अतिरेक न खाता त्याला वर्षानुवर्ष खात राहावे आणि त्याच्या चवाचा आनंद घेत राहावा.
कुछ खास है जिंदगी में.
है जिंदगी में.
अरे वा, म्हणजे चॉकलेटच खाणार तर देव एक रोज चॉकलेट देणार,
नाही नाही,
उत्तम आरोग्य मिळणार असंच म्हणायला हवं.
एकूण काय, चॉकलेट जिंदाबाद, चॉकलेट मॅन जिंदाबाद, चॉकलेट मॅन जिंदाबाद. धन्यवाद.
छान.